आज ठराविक नियोजन होतं, त्यासाठी सगळ्या गोष्टी अरेंज करण्यात आलेल्या होत्या, चांगलं होतं. पण मात्र जेव्हा व्हिजिट संपते त्याच्यानंतर मात्र त्याची क्वालिटी डाऊन करण्यात येते.
मी सरप्राईज व्हिजिट करेल. यानंतर तहसीलदार, प्रशासकीय अधिकारी या नात्याने तिथे व्हिजिट देईन आणि सरप्राईज व्हिजिट करून
आणि आजचे जे विद्यार्थ्यांची या ठिकाणी पटसंख्या असतील, त्यांची जे गुणवत्ता असेल ते आपण तपास, तर आपल्या मार्फत आपण एक सरप्राईज व्हिजिट टेस्ट करणार. विद्यार्थ्यांना जे शिक्षक शिकवतात त्यांची गुणवत्ता आपण कशी तपासणार? मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 16 जून सर्व शाळांची आजचा पहिला दिवस आहे. सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच अनुषंगाने आज भुसावळचे तहसीलदार नीता लबडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी त्यांना व्हिजिट दिलेली आहे शाळांना. बऱ्यापैकी भुसावळ नगरपालिका हद्दीतील सर्व बऱ्यापैकी शाळांना या ठिकाणी ते आज व्हिजिट करणार आहेत. मात्र नेमकं व्हिजिट करण्याचं कारण काय आहे, काय त्रुट्या आढळून येणार आहेत, कशा संदर्भात या ठिकाणी व्हिजिट केलेलं आहे, त्याचं मागचं कारण काय आहे, ते आज आपण नीता लबडे मॅडम या ठिकाणी जसं आता आपण बघू शकतात की चौकशी या ठिकाणी करत आहेत, काही भेट देत आहेत. ते झाल्यानंतर आपण त्यांची या ठिकाणी भेट घेणार आहोत की नेमकं कारण काय होतं. अजून 2-3 शाळा बाकी आहेत. पहिल्याच 11 वाजता, सकाळी 11 वाजता भुसावळ नगरपालिका शाळा नंबर क्रमांक 24 या ठिकाणी मॅडमने भेट दिलेली आहे. मॅडम जसे फ्री झाले चौकशीनंतर आपण लगेच त्यांच्याशी या ठिकाणी भेट घेणार आहोत. काही प्रश्न असतील त्या प्रश्नावर आपण त्यांची या ठिकाणी मुलाखत करणार आहोत की नेमकं व्हिजिटचं पर्पज काय होतं. तर आपण MH19 न्यूजसोबत जुळलेले राहा. मित्रांनो, आज आपण नगरपालिका शाळा क्रमांक 24 आपण या ठिकाणी आलेलो आहोत. महत्त्वाचा विषय असा आहे की भुसावळचे तहसीलदार मॅडम नीता लबडे मॅडम आज व्हिजिटसाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना संपूर्ण या ठिकाणी चौकशी केली, तपास केलं, विद्यार्थ्यांची गुणवत्ता असेल किंवा त्यांचं गणवेश वाटप असेल, पुस्तक वाटप असेल, त्याचबरोबर या स्वच्छता विषयावर आणि जे पोषण आहार दिलं जातं त्याची तपासणी मॅडमने केलेलं आहे. मॅडम, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, काय चौकशीमध्ये काय आढळलं आपल्याला?
धन्यवाद. आजच्या या शाळेमध्ये मी आली तर अतिशय सुंदर वाटतंय. मुलं उत्साहामध्ये आहेत. छोटे छोटे मुलं पहिल्या वर्गामध्ये नर्सरीमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि ही जागरूकता पाहून मला खूप चांगलं वाटलं. शाळेमध्ये आल्यानंतर मी मुलांशी संवाद साधला, शिक्षकांशी संवाद साधला. त्यांना काही नवीन ॲडमिशन झालेले मुलं आहेत त्यांना शासनातर्फे जे पुस्तकं आणि काही गणवेश वाटप दिला आहे तो सुद्धा मी त्या माझ्या हस्ते वाटप केला काहींचा, आणि काही लोकांचे पॅरेंट्ससुद्धा त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्याशीसुद्धा मी गप्पा मारलेल्या आहे. शाळामधल्या ज्या सुविधा आहेत जसं टॉयलेट, आणि त्या मुलांना जे मिळतं खायला पोषण आहार, तो सुद्धा मी तपासला, पाहिला. क्वालिटी मला चांगली वाटली त्याची. आणि ते बाहेरून बचत गटाकडून बनवून बोलवतात हे सुद्धा मला सरांनी सांगितलं, मी ते पाहिलेलं आहे.
शासनानं त्यांना ऑर्डर दिलेल्या आहेत मॅडम, टेंडर दिलेला आहे.
तर ते चांगली गोष्ट आहे, क्वालिटी आहे त्याच्यामध्ये मला दिसलं. त्याबद्दल जर काही तक्रारी असतील विद्यार्थ्यांच्या तर ते आपण बघू.
मॅडम, एक सर्वात मोठा प्रश्न असा आहे की आज ठराविक नियोजन होतं, त्यासाठी सगळ्या गोष्टी अरेंज करण्यात आलेले होते. जसे की आपण जर दर्जेची जो पोषण आहाराची दर्जा बघितला तर अतिशय चांगलं होतं, पण मात्र जेव्हा व्हिजिट संपते त्याच्यानंतर मात्र त्याची क्वालिटी डाऊन करण्यात येते. तर अशा लोकांवर काय कारवाई करणार?
मी सरप्राईज व्हिजिट करेल यानंतर या शाळेमध्ये. माझ्याकडे ही शाळा आहे आता आणि अनेक इतर शाळांमध्ये सुद्धा, कारण मी तहसीलदार प्रशासकीय अधिकारी या नात्याने तिथे व्हिजिट देईन आणि सरप्राईज व्हिजिट करून जेव्हा मी स्वतः पाहीन, सकाळी 9 वाजता यांना नाश्ता येतो, त्यावेळेस जर मी एखाद्या वेळी येऊन पाहिलं तर मलाच कळेल क्वालिटी कशी आहे काय आहे.
कारण की 35 मागचं जर आपण एक बघितलं गेलं की 35 नंबर शाळेमध्ये अक्षरशः सोयाबीनमध्ये कीड आढळून आलेले होते, मात्र ते पण त्या विषयावर कोणतीच कारवाई झालेली नाही.
का बचत गटाला जर आपण दिलेलं आहे माननीय सीओ साहेबांकडून तर आपण ते बचत गटाची ऑर्डर बदलू शकतो, एवढं इझी आहे. जो चांगला क्वालिटी देईन त्याला आपण ऑर्डर देऊ.
आता नेक्स्टची सरप्राईज व्हिजिट संदर्भात काय सांगाल मॅडम?
मी सांगून येणार नाही, अचानक येईन.
आणि आजचे जे विद्यार्थ्यांची या ठिकाणी पटसंख्या असतील, त्यांची जे गुणवंत असेल ते आपण तपासली का?
हो, मी आता विद्यार्थ्यांसोबत बोलताना त्यांच्या ॲम्बिशनमधून कळतं की त्यांना काहीतरी करायचं आहे. ॲम्बिशन तेव्हाच निर्माण होते जेव्हा शिक्षक शिकवतात आणि आईवडिलांपेक्षा शिक्षक, कारण आईवडील तर त्यांचे काम करतात, कामावर जातात, परंतु मला त्यातून लक्षात आलं की कोणाला डॉक्टर बनायचं आहे, कोणाला कलेक्टर बनायचं आहे. त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता आहे आणि ती वाढवण्यासाठी त्यांनी त्यांचा रिस्पॉन्स प्लस शिक्षकांचा प्रयत्न ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की पुढे आम्ही लक्ष करू किती.
मॅडम, एक अशी सर्वसामान्य जनताकडनं तुमच्याकडे असं बघितलं जातं की नक्कीच नीता मॅडम जर या शिक्षण क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत, नक्कीच भुसावळ क्षेत्राला, भुसावळ शहराला खूप नक्की फायदा होईल. तर आपल्यामार्फत आपण एक सरप्राईज व्हिजिट टेस्ट करणार का आपण?
येस, मी स्वतः करेल.
म्हणजे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता चाचणी तपासणीसाठी त्यांना एक सरप्राईज व्हिजिट टेस्ट करणार का?
येस, करेल मी.
आणि एक शेवटचा माझा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांना जे शिक्षक शिकवतात त्यांची गुणवत्ता आपण कशी तपासणार?
ते शिक्षक जे आहेत ते ऑलरेडी गुणवत्ताधारक आहेत असा माझा मानस आहे, कारण ते या जॉबवर आहेत म्हणजे त्यांची गुणवत्ता आहे मुलांना शिकवण्याची. आणि त्यांचं जर काही त्यांच्यामध्ये क्षमता नसेल तर ते गव्हर्नमेंट let government decide. त्यांची गुणवत्ता तपासण्यासाठी जर शासनाकडून काही आलं तर मी त्यामध्ये पडेल, कारण जे मुलांना ऑलरेडी शिकवत आहेत आता मुलांच्या काही तक्रारी नाही आहेत, काही समजलं नाही म्हणून, आणि त्यांच्या जर आता रिझल्ट दिसत असतील आपल्याला आणि त्या गुणवत्तेसोबत शिकवण्याची गुणवत्तेसोबत जे शिक्षक आहेत त्यांचं रहनसहन कसं आहे, त्यांचं कॅरेक्टर कसं आहे, ते स्वतः बोलतात कसे, त्यांचा गणवेश कसा आहे स्वतःचा, ह्या सर्व गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. त्या मला इथे दिसल्या. मॅडम पाहिलं, मॅडमशी पण बोलली मी आणि ते स्वतः विद्वान लोक मला वाटले आणि मुलांना ते चांगले शिकवतील आणि आणखी चांगलं पर्सनली लक्ष देतील असं मी त्यांना आवाहन करते आणि मी स्वतः इथे येत जाईन.
काही फॅमिलीची, काही पॅरेंट्स लोकांची काही तक्रार असली तर थेट तुमच्याशी संपर्क साधावा, त्यांच्यासाठी पॅरेंट्स लोकांना काय करावं लागेल?
मी सीओ साहेबांशी चर्चा करून एक तक्रार पेटी पालकांसाठी इथे ठेवेल.
एक जी तक्रार बुक असते, खूप चांगलं आपण सांगितलं की ती तक्रार पेटी इथं कुठं दिसत नाही. म्हणजे एखादी पॅरेंट्स जेव्हा येते तर ते आता आता आपल्याला हे दिसत आहे आणि एक तक्रार बुक असते जे मुख्याध्यापकाकडे असते, त्याच्यावर काय सांगाल मॅडम?
तक्रार बुक त्यांनी ठेवलेलं असेलच असं मला वाटतं, कारण तक्रार पेटी इथे लागलेली आहे आणि त्याला लॉक पण आहे आणि विशिष्ट दिवशी सर्व कमिटीसमोर ते ओपन होत असेल अशी मला अपेक्षा आहे. यापुढं सुद्धा मी स्वतः यावर मॉनिटर करेल. निदान महिन्यातून 2 महिन्यातून मी एकदा येऊन स्वतः पाहून आणि रजिस्टर कधी ओपन करतात तेव्हा सुद्धा लक्ष करेल.
नक्कीच मॅडम, आपण एक सर्वसामान्य घरातून आज आपण एवढं पद अचीव केलेलं आहे. नक्कीच हे लेकरं भविष्यामध्ये हे विचार करतील की आम्हाला पण नीता मॅडमसारखं बनायचं आहे. तर असं भुसावळकर तुमच्याकडे बघत आहेत. खूप चांगली आपली कामगिरी आहेत. आपण वेळात वेळ काढून आणि जे आपण प्रशिक्षण केलं, जे आपण व्हिजिट केलं, मात्रच नक्कीच जनतेला फायदा होणार आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, आजची जी व्हिजिट होती भुसावळ नगरपालिका शाळा क्रमांक 24मध्ये नीता मॅडम त्या ठिकाणी आलेले होते. त्यांना बऱ्यापैकी व्हिजिट या ठिकाणी केलेलं आहे. बरेचसे आपले जे प्रश्न होते त्यांच्यासमोर मांडण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. बरेचसे खुलासे आपण शाळांचे करणार आहोत, कारण की <clears throat> आपल्याला वारंवार शाळांचे पालकांकडनं आपल्याकडे तक्रार होती की शाळेमध्ये व्यवस्थित शिक्षण दिलं जात नाही, व्यवस्थित त्यांना पोषण आहार दिलं जात नाही, त्यांच्यासोबत वागणूक बरोबर होत नाही. हे मात्र आजचं व्हिजिट ठराविक असल्या कारणामुळं सगळं सुरळीत आपल्याला दिसत आहे. मात्र जेव्हा सरप्राईज व्हिजिट असणार आहेत तेव्हा नेमकी चित्र समोर येणार आहेत की नेमकं काय या ठिकाणी चित्र असणार आहेत. अजून आपण बरेचसे खुलासे आपण MH19 न्यूजच्या माध्यमातून करणार आहोत आणि संपूर्ण या वेळेला आपण शिक्षणावर जास्त भर देणार आहोत, कारण की शिक्षण हेच महत्त्व आहे. उज्ज्वल भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणच महत्त्वाचं आहे आणि हेच आपले जे बालक आहेत हेच भविष्य आहेत देशाचं. तर त्याच्यासाठी चांगलं कसं आपल्याला भर देता येईल, नक्कीच आपण प्रयत्न करणार आहोत MH19 न्यूजच्या माध्यमातून. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेलं राहा, बघत राहा MH19 news.